भारतरत्न मिळाला पाहिजे, सगळ्यांची मागणी आहे.
आता
आजच्या जयंती निमित्ताने काय सांगणार साहेब? एक मिनिट.
आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे तर लोकशाहीर तर होतेच होते, परंतु ते मोठे अत्यंत साहित्य सम्राट होते आणि शाळेमध्ये न गेलेला जो मातंग समाजाचा जो व्यक्ती होता त्याने एवढ्या मोठ्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत की त्यांची जी बुद्धी होती ती अत्यंत चाणाक्ष होती आणि गिरणीमध्ये काम करत असतानाही त्यांनी आपलं साहित्य निर्माण केलेलं आहे आणि दलित समाजाच्या, मातंग समाजाच्या जागृतीसाठी त्यांचं मोठं फार मोठं योगदान आहे. आज सगळ्या महाराष्ट्रभर साहित्य सम्राट अण्णाभाऊंची जयंती साजरी होते आणि पुणे हे अत्यंत मातंग समाजाचा मोठा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षाला हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आणि मी सुद्धा आज इथे पार्लमेंट असतानाही अण्णाभाऊंची जयंती असताना मी इथे आलेलो आहे आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे ही मागणी मी पार्लमेंटमध्ये केलेली आहे. त्याच्या पद्धतीचं पत्र जे आहे ते माननीय अमित शहा यांना दिलेलं आहे आणि अण्णाभाऊंना साई भारतरत्न किताब मिळाला पाहिजे ही रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे, मंत्री म्हणून माझी मागणी आहे आणि मी नक्की त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
साहेब, फक्त जयंतीच्या वेळेसच अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्नाची मागणी होत असते, मात्र जयंती झाल्यानंतर त्या मागणीकडे विसर पडतो असं दिसतोय. पुन्हा अनेक वर्षांपासून ही मागणी होती.
ही मागणी आहे म्हणजे एक तर महात्मा फुलेंना भारतरत्न मिळावं अशा पद्धतीची मागणी आहे, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे अशी मागणी आहे आणि अण्णाभाऊंचे मोठे योगदान आहे, महात्मा फुलेंचे योगदान आहे. जरूर मी नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करणार आहे आणि मी तशा पद्धतीचे पत्र दिलेलं आहे. त्यामुळे अण्णाभाऊंसारखं जे व्यक्तिमत्व आहे हे व्यक्तिमत्व अत्यंत बलाढ्य असं व्यक्तिमत्व आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जसा समाज जागृत केलेला आहे तसा अण्णाभाऊंच्या माध्यमातून मातंग समाज प्रचंड जागृत झालेला आहे. अण्णाभाऊंचे पुतळे अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये मातंग समाज हा मोठ्या संख्येनं आहे. दलित समाजामध्ये बौद्ध समाजानंतर मोठी ताकद असणारा मातंग समाज आहे आणि या मातंग समाजासाठी तसं अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे आणि मातंग समाजाच्या उत्थानासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. परंतु आता राज्य सरकारच्या वतीनंही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे जे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, त्यानंतर अजितदादा पवार आहेत, यांना एकदा मातंग समाजाचे शिष्टमंडळ भेटलं पाहिजे आणि राज्य सरकारच्या वतीनंही या संबंधातली मागणी करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण राज्याच्या वतीने शिफारस झाल्यानंतर भारतरत्नाचा विचार होत असतो, तर त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा आणि मी सुद्धा मंत्री म्हणून, मी आर पी आयचा अध्यक्ष म्हणून मी त्यासाठी प्रयत्न केला आहे. मातंग समाजाच्या जागृतीमध्ये अण्णाभाऊंचं फार मोठं योगदान आहे. लहुजी वस्ताद आहे, त्यांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे मातंग समाजाच्या पाठीशी रिपब्लिकन पक्ष ताकदीनं उभा आहे. रिपब्लिकन पक्षाने मातंग आघाडी सुरू केलेली आहे आणि आमचे हनुमंत साठे जे होते ते आज आमच्यामध्ये नाही, पण त्यांना आम्ही महाराष्ट्राचा अध्यक्ष बनवलं होतं आणि ठिकठिकाणच्या मातंग समाजाला रिपब्लिकन पक्षामध्ये आणून बौद्ध आणि मातंग यांची जी एकता आहे ती निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मातंग समाजाच्या पाठीशी आर पी आय कायम उभा राहणार आहे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी नक्की मातंग समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि अण्णाभाऊंचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपण अण्णाभाऊंचं, बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं असेल तर सर्व दलितांनी सामाजिक दृष्टिकोनातून एकत्र आलं पाहिजे, त्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे.
एस सी एस टीच्या कोट्या संदर्भात जो निर्णय झालाय त्याबाबत काय म्हणणं आहे तुमचं? कॅटेगरीच्या संदर्भात, सब कॅटेगरीचा.
सब कॅटेगराईज करण्याचा जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिले किंवा सब कॅटेगराईज एस सी एस टीचा कोटा सब कॅटेगराईज करण्याचा जो निर्णय सुप्रीम
हा,
आता ती मागणी आहे, म्हणजे अनेक ठिकाणची मागणी आहे.
कोर्टाने दिला,
महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला स्वतंत्र कॅटेगरी मिळावी अशा पद्धतीची मागणी आहे. त्याचा विचार राज्य सरकारने करावा. मातंग समाज हा मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये आहे आणि आरक्षणाचा फायदा त्यांना होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी कॅटेगरीची मागणी आहे, त्याचा विचार राज्य सरकारने करायला हरकत नाही.
देवेंद्र
देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, हा
फडणवीस भाजपचे राष्ट्रीय देवेंद्र फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होत आहेत.
देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत.
आपको वायनाड में जो भी घटना हुई है, ये वायनाड ये जो वायनाड ये जो क्षेत्र है, ये क्षेत्र राहुल गांधी जी का क्षेत्र है और वो वहाँ से दो बार चुनकर आए हैं।
राहुल गांधी आज विजिट करने गए हैं.
और जिस तरह माननीय अमित शाह जी ने भी ये बताया है कि भाई इसकी सूचना राज्य सरकार को दे दी थी कि भाई ऐसा कुछ हो सकता है, लेकिन राज्य सरकार ने वहाँ ध्यान नहीं दिया. राहुल गांधी जी ने वहाँ ध्यान देने की आवश्यकता थी. As a member of parliament उन्होंने वहाँ लक्ष्य ज़्यादा ध्यान देने की आवश्यकता थी, लेकिन राहुल गांधी जी ने ऐसा कुछ नहीं किया है. लेकिन कम से कम एक सौ चौसठ लोगों की मृत्यु वहाँ हुई है, लोग बेसहारा हो गए हैं और भारत सरकार उनके साथ है, उनके बारे में हमें सिंपैथी है और ऐसी घटना ना घटे इसके लिए जरूर मतलब प्रयत्न होना चाहिए. लेकिन राज्य सरकार ने यहाँ ध्यान देने की आवश्यकता है.
अ, साहेब, एक और एक अ, ऐसी चर्चा है की देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रीय अध्यक्ष
राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशी
राष्ट्रीय अध्यक्ष होणार, हो, राष्ट्रीय अध्यक्ष होतील
करणार भाजपाचे,
अध्यक्ष होत आहेत.
वाटतं का? हा,
त्याच्यावर तुमची काय?
तुम्हाला वाटतंय का असं होऊ शकतं? होऊ शकतात का ते?
असं वाटतं की ज्या पद्धतीनं नितीन गडकरी यांचा नंबर लागलेला होता आणि महाराष्ट्र हा जसा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे डेप्युटी मुख्यमंत्री तर आहेतच आहे, परंतु जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, त्यामुळं त्यांना कुणाला तरी अध्यक्ष बनवायचं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा एक चेहरा जो आहे तो चेहरा तसा व्यापक चेहरा आहे, अत्यंत ॲक्टिव्हपणे त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून त्यांचं योगदान फार मोठं आहे.
नेतृ भाजप नेतृत्वाला महाराष्ट्रात फडणवीस नको आहेत का म्हणजे?
नाही, असं काय नाही, महाराष्ट्रामध्ये तर ते आहेतच आहेत आणि दिल्लीला गेले तर ते महाराष्ट्रामध्ये राहणारच आहे. त्यामुळं जर त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली तर आनंदाची गोष्ट आहे.
आलेल्या सर्व बंधू भगिनींचे या ठिकाणी
साहेब, तुम्ही दिल्लीमध्ये असतात,
उद्धव ठाकरे म्हणतात साहेब साहेब साहेब
हा,
किती खरी आहे पण ही जी ही जी बातमी किती खरी आहे की देवेंद्र फडणवीस
साहेब
जागतिक
खरी म्हणजे आता
राष्ट्रीय अध्यक्ष करण्यात?
पातळीचे
नाही, खरी म्हणजे आता अनेक लोकांच्या नावाचा विचार सुरू आहे, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचाही विचार होतो, ही गोष्ट अत्यंत चांगली आहे.
साहित्य सम्राट, शिवशाहीर, जागतिक सिद्धांत मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण जयंतोत्सव साजरा करीत आहोत.
आणि जर देवेंद्र फडणवीस जर राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर भाजप जो आहे तो भाजप मजबूत होण्यासाठी अजून त्यांचा चांगला उपयोग होऊ शकतो.
त्या निमित्ताने रिपब्लिकन नेते
त्यामुळे त्यांना ती संधी तर नक्की त्याचा आम्हाला आनंद होईल.
साहेब उद्धव ठाकरे म्हणतात तर देवेंद्र फडणवीस राहतील नाही तर मी राहील.
राज ठाकरे राज ठाकरे राज राज ठाकरे म्हणतात आहे की पुण्याची दुर्दशा झाली आहे, पूर येऊन गेला पुण्यात.
सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेबांच्या हस्ते पुरस्कार वितरण समारंभ आपण इथं आयोजित केलेला आहे.
राज ठाकरे म्हणणे की सर्वस्व जबाबदार हे सगळं.
मला असं वाटतं की अलीकडे पुणे शहरामध्ये पाण्यामुळे लोकांचे फार मोठे बेहाल झालेले आहे.
या ठिकाणी सदर पुरस्कार बाळासाहेब जानराव, ज्येष्ठ नेते, सचिव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आलेले आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे.
तसेच आजच्या कार्यक्रमाचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भीमराव पाटोळे साहेब, ज्येष्ठ नेते, पीएमटी चेअरमन, मातंग समाज समन्वय समिती, या सर्वांचं समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
त्यांनी कमावलेले सगळं जे काय त्याची प्रॉपर्टी आहे, कपडे आहे, धान्य आहे, इतर काय सामान आहे, सगळं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या सर्वांचा जो पंचनामा आहे तो पंचनामा झाला पाहिजे आणि तो करून राज्य सरकारच्या वतीनं ज्या ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक रवी भाऊ वाडगे, प्रकाशजी वैराग, सदाभाऊ जाधव, मातंग समाज समन्वय समिती,
पण पुन्हा अशी घटना होऊ नये. माणसाचं जे पाणी आहे ते पाणी जे आहे ते यावेळेला तेवढं सोडलं नव्हतं तरी पाणी त्या ठिकाणी आलेलं आहे.
स्वागत अध्यक्ष माननीय सदाभाऊ डावरे,
तर याचा अंदाज घेऊन त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
सचिव माननीय डाडर
आणि पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, याचा मोठा पाऊस झाला तर घरामध्ये पाणी जाऊ नये यासाठी एक विशेष अशी यंत्रणा उभी करणं अत्यंत आवश्यक आहे.
सनी डाडर, या सर्वांचं हार्दिक स्वागत. माननीय स्वागत अध्यक्ष सदाभाऊ ढाबे, आपण स्टेजवर यावं अशी आपल्याला समितीच्या वतीने विनंती आहे.
आणि महानगरपालिकेने त्याचा अभ्यास करून पुण्यामध्ये अनेक वेळेला हे प्रकार घडलेले आहेत, अनेक वेळेला ते पाणी गेलेलं आहे. त्यामुळं कायमचा बंदोबस्त करण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी विशेष रणनीती तयार करणं अत्यंत आवश्यक आहे आणि लोकांचे हाल होणार नाहीत याची काळजी राज्य सरकार आणि महानगरपालिकेने घेतली पाहिजे अशी माझी त्यांना सूचना
तसेच माजी नगरसेविका, आमचे बहुजनांचे नेते नवनाथ मामा कांबळे यांच्या कन्या हिमालीताई कांबळे इथं आलेले आहेत. त्यांचे समितीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. कृपया त्यांनी वरती
साहेब उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलं, एकतर राजकारणात देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहील असं म्हटले.
आहे.
अशा प्रकारची टिप्पणी केली, टीका केली आहे.
मला वाटतं की राजकारणामध्ये दोघे राहतील म्हणजे, आणि राजकारण जे आहे ते राजकारण एखादं राजकारण होत नाही आहे, त्याला एक विरोधक आणि एक म्हणजे अशा पद्धतीचं असतं. त्यामुळं माननीय उद्धव ठाकरे जे म्हणतात एक तर ते राहतील नाही तरी मी राहते.
पुढे यशवंत भाऊ कुठे दिसत नाही.
पण मग माझी दोघांना विनंती आहे की दोघांनी राजकारणात राहिलं पाहिजे आणि दोघी माझे चांगले मित्र आहे.
राष्ट्रीय दलित पॅन्थरचे आमचे नेते, युवकांचा आधारस्तंभ यशवंत भाऊ नडगर, आपलं हार्दिक स्वागत आहे.
त्यामुळं असं आव्हान देऊन मला वाटतं की एवढं सोपं जाणार नाही आहे. आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काय एकनाथ शिंदेना फोडलं असं नाही आहे, तर एकनाथ शिंदे हे नाराज होते. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनण्याच्या वेळेला एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवायला पाहिजे होतं, त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं तर कदाचित ते बाहेर आले नसते. त्यामुळे एकनाथ शिंदे जे आहेत ते एकनाथ शिंदे
आमचे सहकारी चळवळीतील ज्येष्ठ नेते अविनाशजी अडसूळ साहेब आपण इथे आलेले आहेत.
ते स्वतः आमच्या सोबत एन डी ए सोबत आलेले आहेत, महायुतीसोबत आलेले आहेत.
आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. समितीच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत.
त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना फोडलेला आहे. हा जो त्यांची चीड आहे ती चीड त्यांनी मनातून काढून टाकावी आणि ही चीड
नीचे ना
रिपब्लिकन पक्षाचे
खाली घ्या ना.
त्यामुळं मला असं वाटतं की दोघांनी, मला वाटतं दोघांची चांगली मैत्री संबंध होते आणि पुन्हा एकदा दोघांची मैत्री व्हावी अशी आमची इच्छा आहे.
नेते महादेवरावजी लंके साहेब इथं आलेले आहेत, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आमचे नेते महेंद्रजी कांबळे साहेब, आपलं हार्दिक स्वागत.
पुढचा मुख्यमंत्री कोण मग?
पुढचा मुख्यमंत्री जर यांचा काय वाद मिटला नाही तर मी आहे.
आणि
<laughs>